नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TETच्या संदर्भात आलेले एक नवीन अपडेट. ही अपडेट आहे TETच्या निकालासंदर्भात. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओमध्ये बघूया. TET निकाल 40 दिवसाच्या आत लावा, परीक्षार्थ्यांची मागणी. परीक्षेतील गैरप्रकाराची सखोल चौकशी व्हावी. सोलापूर पुढारी वृत्तसेवा. कोल्हापूर जिल्ह्यात TET पेपरफुटी प्रकरण आढळून आले आहे. त्यामुळे TET परीक्षेची सखोल चौकशी करावी, तसेच TETचा निकाल वेळेत लावावा अशी मागणी परीक्षार्थींकडून होत आहे. TET परीक्षा झाल्यानंतर 40 दिवसात निकाल लावणे बंधनकारक आहे. त्यामुळे 40 दिवसाच्या आतमध्ये निकाल लावण्याची मागणी शिक्षक भावी शिक्षकांकडून होत आहे. बोगस TET उत्तीर्ण होणाऱ्या परीक्षार्थ्यांमुळे प्रामाणिक अभ्यासू आणि होतकरू TET धारक उमेदवारांवर अन्याय होणार आहे. त्यामुळे TET गैरप्रकाराची चौकशी करावी अशी मागणी परीक्षार्थींकडून होत आहे. मात्र त्याकडे शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप भावी शिक्षकांतून होत आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील कागल राधानगरी परीक्षा केंद्रावर TET पेपरफुटी प्रकरण आढळून आले आहे. सोलापूर पोलीस अधीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून पेपरफुटीचा प्रयत्न करणाऱ्या 9 आरोपींच्या टोळीवर गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. त्यामुळे या प्रकरणाची SITकडून सखोल चौकशी व्हावी अशी मागणी युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेकडून होत आहे. परीक्षा परिषदेने TETची उत्तरसूची जाहीर करावी, तसेच सुधारित यादी लावून अंतिम गुणवत्ता यादी येत्या 30 ते 40 दिवसात लावावी. निकाल लवकर लागल्यास भावी शिक्षकांना पुढील शिक्षक भरती, खाजगी आस्थापनामध्ये मुलाखतमार्फत होणाऱ्या भरतीत संधी मिळेल, असे मत प्रशांत शिरकूर, उपाध्यक्ष, पवित्र पोर्टल शिक्षक भरती संघटना यांनी म्हटलं आहे. तर कोल्हापूर पोलीस अधीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून TET पेपरफुटीचा प्रयत्न करणाऱ्या 9 आरोपींच्या टोळीवर गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. त्यामुळे राज्यातील सर्व TET नोंदणी TET केंद्राची चौकशी व या प्रमुख मागणीसह इतर अनेक मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला दिले आहे, असे संदीप कांबळे, अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांनी म्हटले आहे. तर ज्योती कावडे यांच्या मतानुसार पेपरफुटी प्रकरण कोल्हापूर पोलिसांनी वेळीच उधळून लावले आहे. त्यामुळे पोलिसांचे आभार. मात्र शासनाने आता TET परीक्षेचा निकाल तत्काळ लावावा. निकाल लवकर लागल्यास पात्र उमेदवारांना शिक्षक भरतीमध्ये संधी मिळणार आहे. त्यामुळे निकाल वेळेत लावणे गरजेचे आहे. तर ही होती TETच्या निकालाबद्दल आलेली एक अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.